नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. <clears throat> काल म्हणजे मंगळवारी रात्र उशिरा आणि बुधवारी पहाटेच्या दरम्यान भारतानं पाकिस्तानच्या विरोधात जे ऑपरेशन सिंदूर केलं, त्यामुळं साहजिकच पाकिस्तानमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं <clears throat> Pakistani लष्कर तर वाटेल तिथं आणि <clears throat> अगदी आपल्या मेंदूवरचं नियंत्रण सुटल्याप्रमाणे LOCच्या आसपास उखळी तोफातून <clears throat> मारा काल दिवसभर करत होतं आणि एक प्रकारे शस्त्रसंधीचा पण ते उल्लंघन करत होते. त्यांच्या या माऱ्यात जवळपास 15च्या आसपास भारतीय निष्पाप नागरिकांचा जीव गेला आहे, तर 70च्या जवळपास नागरिक जखमी पण झाले आहेत. त्यांनी हा मारा सुरू केल्यानंतर भारतीय लष्करानेही त्यांना प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केलेली आहे. <clears throat> Operation सिंदूरसाठी भारतीय लष्करानं पाकिस्तानमध्ये असलेली दहशतवाद्यांची 9 तळं वर हल्ला करायचं हे लक्ष केंद्रित केलं होतं. त्यासाठी त्या नऊही लष्कर दहशतवादी तळांचा बारकाईनं अभ्यास करण्यात आला होता आणि त्यावर रॉफेल विमानाच्या साह्यानं <clears throat> scalp हे युरोपियन बनावटीचं क्षेपणास्त्र त्याद्वारे त्या नऊही दहशतवादी तळावर डागण्यात आलं आणि त्यामुळं ते नऊही दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाले. त्यात अनेक दहशतवादी मारले पण गेलेले आहेत. अचानकपणे झालेला हा हल्ला पाकिस्तान लष्करालाही कळाला नाही, कारण ही जी राफेल विमान आणि स्कल्प क्षेपणास्त्र हे याचा रडारला थांगपत्ताच लागला नाही. भारतानं आंतरराष्ट्रीय विमान हद्दीचंही उल्लंघन केलं नाही, अशा प्रकारे हा हल्ला घडवून आणला होता. आणि या सर्व मोहिमेचं सूत्रसंचलन अजित डोवाल यांनी केलं होतं. आणि काल सकाळी दोन भारतीय लष्करातील रणरागिणी, एक कर्नल कुरेशी आणि दुसऱ्या विंग कमांडर सिंग यांनी भारतीय लष्करानं का कोणती आणि कशी कारवाई केली आहे याचं अगदी 1-1.5 तास पत्रकारांना माहिती नवी दिल्लीत काल दिली. याच्यावरून पण भारतीय लष्करानं किंवा भारताचं वेगळेपणच दिसून आलं. कारण ज्या <clears throat> पहलगाममध्ये धर्म विचारून पर्यटकांच्या हत्या करण्यात आल्या होत्या, त्यांच्याच तोंडात चपराक मारण्यासाठी भारतीय लष्करातील कर्नल कुरेशी सैन्य दलाकडून ब्रीफिंग करत होती. यावरूनच काय ते लक्षात यावं. <clears throat> कालच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये <clears throat> भारतीय लष्करानं पाकव्याप्त काश्मीर आणि काश्मीरामधील ज्या 9 अतिरेकी तळावर हल्ले केले ते असे: मुझफ्फराबाद, गुलपूर, सियालकोट, चाकमाक, मुरिदके, भिंबर, बहावलपूर असे ते 9 तळ होते. या नऊही ठिकाणी अचूक जिथं ते तळ आहे त्याच्यावरच क्षेपणास्त्रानं मारा केला. त्यामुळं त्याच्या आसपास असलेल्या नागरी वस्तीलाही जास्त प्रमाणात झळ पोचू दिली नाही आणि निष्पाप लोकांना कुठलाही त्रास होणार नाही याचीही भारतीय लष्करानं काळजी घेतली होती. त्यामुळं <clears throat> भारतानं जी ही अचूक कारवाई केली त्याचं जगभरातून कौतुक होत आहे. तर अनेक चिन्ह तिकडून भारतानं हल्लाच का केला असा कांगावा सुरू केला असून आतून पाकिस्तानला मदत करण्याचं त्यांचं धोरण दिसतंय. त्यामुळं कदाचित पाकिस्तानला जर चीनकडून रसद मिळाली तर 1-2 दिवसात परत युद्धाचं जरा ढग अजून आलेले आपल्याला दिसू पण येतील असं दिसतंय.
2 दिवसापूर्वी जाहीर केल्याप्रमाणे काल देशातल्या अनेक ठिकाणी मॉकड्रिल पण पार पडली. मॉकड्रिलमध्ये गोळीबार, <clears throat> त्यानंतर हातगोळी, त्या अचानक होणारा विमानाचा आवाज आदी प्रकारे नागरिकांना त्यापासून कशी सावधानता बाळगायची याचं प्रशिक्षण त्या तिथं देण्यात येतो. ऐनवेळी म्हणजे युद्धकालीन परिस्थितीत आपण कसं राहायचं, कसं वागायचं याचं प्रशिक्षण कालच्या मॉकड्रिलमध्ये देण्यात आलं. आणि ज्या ज्या ठिकाणी ही मॉकड्रिल पार पडली ती यशस्वी पार पडल्याची माहिती भारत सरकारच्या केंद्रीय गृह मंत्रालयानं दिली आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.